yawal शहर व तालुक्यात विविध ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. विविध ठिकाणी विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. ठिकठिकाणी विविध प्रकारच्या स्पर्धा आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनावर प्रकाश टाकणारे कार्यक्रम घेण्यात आले. yawal शहरात नगर परिषद संचलित PM Shri Sane Guruji माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली. प्रतिमेचे पूजन, माल्यार्पण विद्यालयाचे मुख्याध्यापक M. K. Patil sir यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी उपप्राचार्य A. S. Singade, पर्यवेक्षक V. A. Katkar, V. T. Nannaware, शिक्षक D. S. Phegde, P. N. सोनवणेसह आदींची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उत्सव समिती प्रमुख इंदिरा रायसिंग यांनी केले. शहरातील चिवास सार्वजनिक वाचनालयामध्ये देखील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त नियमित वाचक निळकंठ यादव यांच्या हस्ते प्रतिमा पूजन करण्यात आले. या प्रसंगी वाचनालयाचे अध्यक्ष जगदीश कवडीवाले यांनी प्रास्ताविक केले व भैया भोईटे, राजेश वाघ, राजेश यावलकर, दिनेश वाणी, ज्ञानेश्वर सोनवणेसह वाचक उपस्थित होते. सरदार वल्लभभाई patel इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये देखील मोठ्या उत्साहात छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली. या प्रसंगी मुख्याध्यापिका शीला तायडे यांच्या हस्ते प्रतिमा पूजन पार पडले. yawal शहरातील बालसंस्कार विद्या मंदिर शाळेत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती इयत्ता पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांची वक्तृत्व स्पर्धा दोन गटात आयोजित करून साजरी करण्यात आली. या कार्यक्रमात मुख्याध्यापक सुनील माळी यांच्या हस्ते या वक्तृत्व स्पर्धेला सुरुवात झाली. त्यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. वक्तृत्व स्पर्धेत 25 विद्यार्थी सहभागी झाले होते. यात प्रथम गट इयत्ता पहिली ते चौथी यामध्ये प्रथम रिद्धी पंकज गडे, तर द्वितीय गट इयत्ता पाचवी ते सातवीमध्ये प्रथम क्रमांक सानवी पंकज गडे व द्वितीय क्रमांक दामिनी विकास फालक हिने मिळवला. मोठ्या उत्साहात हा कार्यक्रम पार पडला व मान्यवरांच्या हस्ते या विद्यार्थ्यांना प्रशस्तीपत्र वितरण करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रशांत महाजन यांनी केले. yawal पोलीस ठाण्यामध्ये देखील अभिवादन आणि प्रतिमापूजन कार्यक्रम पार पडला व तहसील कार्यालयामध्ये देखील हा कार्यक्रम घेण्यात आला. त्याचप्रमाणे श्री क्षेत्र मनुदेवी मंदिरावर शिवजयंती साजरी करण्यात आली. पूजेचा मान संस्थेचे अध्यक्ष शांताराम पाटील व उपाध्यक्ष शिवाजीराव पाटील व समाधान पाटील यांना देण्यात आला. या कार्यक्रमाचे नियोजन मनुदेवी येथील दुकानदारांनी केले होते. या ठिकाणी भाविकांना शिरा प्रसाद म्हणून वितरण करण्यात आला. या संपूर्ण कार्यक्रमाकरिता विश्वदीप पाटील, मनुदेवी तीर्थक्षेत्रावरील दुकानदार चेतन पाटील, निलेश पाटील, विनोद पाटील, अमोल पाटील, चेतन कोळी, दीपक कोळी, योगेश पाटील, शशिकांत कोळी, जालम पाटील, समाधान कोळी, प्रशांत पाटील, योगेश पाटील, वनराज कोळी, विनोद कोळी, सिकंदर तळवी, नारायण पाटील, कैलास पाटील, वामन पाटील, वाल्मिक पाटील, गोपाल पाटील, विकास पाटीलसह सर्व दुकानदारांनी या ठिकाणी परिश्रम घेतले. त्याचप्रमाणे yawal महाविद्यालयामध्ये देखील छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या ठिकाणी कार्यक्रमात मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले.
या कार्यक्रमात विद्यार्थिनी भाग्यश्री भोई हिने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवन कार्यावर मनोगत व्यक्त केले, तर सरदार वल्लभभाई patel इंग्लिश मीडियम स्कूलचे शिक्षक अमोल भालेराव यांनी विद्यार्थ्यांना छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवन कार्याची माहिती देत त्यांच्या जीवनावर प्रकाश टाकला. मोठ्या उत्साहात हा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उपप्राचार्य डॉक्टर सुधीर कापडे हे होते. त्यांनी देखील विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. या कार्यक्रमात दुसऱ्या सत्रात छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त निबंध लेखन स्पर्धा पार पडली. यात वैभवी पाटील प्रथम, दिव्या पाटील द्वितीय तर रोहित नलावडे तृतीय ठरला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक सुभाष कामडी यांनी केले, तर सूत्रसंचालन डॉक्टर संतोष जाधव यांनी, तर आभार प्राध्यापक रामेश्वर निंबाळकर यांनी मानले. या कार्यक्रमामध्ये उपप्राचार्य प्राध्यापक संजय पाटील, doctor Hemant Bhangade, doctor RD. Pawar, प्राध्यापक मनोज पाटील उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता डॉक्टर वैशाली कोष्टी, प्राध्यापक नरेंद्र पाटील, प्राध्यापक प्रतिभा रावते, प्राध्यापक भावना बारी, प्राध्यापक हेमंत पाटील, प्राध्यापक इम्रान खान, प्राध्यापक प्रशांत मोरे, प्राध्यापक रुपाली शिरसाट, प्राध्यापक अश्विनी कोल्हे, मिलिंद बोरगळे, संतोष ठाकूर, दुर्गादास चौधरी, प्रमोद भोईटे, प्रमोद कदम, दशरथ पाटील, रमेश साठेसह आदींनी परिश्रम घेतले. तसेच yawal शहरातील JT Mahajan English स्कूलमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेच्या प्राचार्य रंजना महाजन या होत्या. या कार्यक्रमात सिमी माध्यमच्या पर्यवेक्षिका लोखंडे तसेच गौरी भिरुड यांनी विद्यार्थ्यांना सखोल असे मार्गदर्शन केले. या कार्यक्रमात इयत्ता 9वी सेमीचा विद्यार्थी प्रणव पाटील याने शिवगर्जना सादर केली. तसेच विविध विद्यार्थ्यांनी आपल्या कलागुणांचं या ठिकाणी प्रदर्शन केले. या कार्यक्रमाची रूपरेषा पर्यवेक्षिका राजश्री लोखंडे व गौरी भिरुड यांनी केली होती. तर या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन लक्ष्मी कवडीवाले हिने केले, तर आभार गायत्री चौधरी यांनी मानले. मोठ्या उत्साहात कार्यक्रम संपन्न झाला.
ज्यांना पूजन करायचं असेल त्यांनी येऊन पूजन करावे, ज्यांची इच्छा असेल त्यांनी. ते प्रत्येक वेळेला सांगायची गरज नको. कोणतीही थोर महापुरुषाची जयंती असली आणि आपली जर पूजनाची इच्छा असली तर डायरेक्ट आमचं झाला म्हणजे डायरेक्ट इथे यायचं, पूजन करून घ्यायचं. पूर्ण परवानगी आहे. मनात ठेवायचं नाही की मला तर करायचं होतं आणि मला होऊन गेलं. प्रत्येक थोर महापुरुषाविषयी आपल्या भावना ह्या स्ट्रॉंग असतात. इच्छा असेल डायरेक्ट समोर व्यासपीठावर यायचं आणि पूजन करून घ्यायचं. नाही तर मग याला सांगितलं, त्याला सांगितलं आणि त्याला सांगितलं, याला सांगितलं, असं होऊ नका द्या.
हिंदवी स्वराज्य संस्थापक श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा. अवघ्या अवघ्या मुठ्ठीभर मावळ्यांना सोबत घेऊन ज्यांनी आभाळावर शौर्य गाजवले, गाजवले. छत्रपती
सह्याद्रीच्या थाटातून नाद भवानी गाते, सह्याद्रीच्या थाटातून नाद भवानी गाते, काळजात वाहती आमच्या रक्तात वाहती राजे, काळजात वाहती आमच्या रक्तात वाहती राजे. तुफान गरजतो आग ओढतो वाघ मराठी माझा, सन्मान राखतो जाण चोपतो तुफान मातीचा राजा. दिनांक 19 february 1630 हा सुवर्ण दिवस.
शुभांची कीर्ती शब्दही पडते ना पुरे अशी शुभांची कीर्ती, राजा शोभून दिसे जगती, अवघ्या जगाचा तो शिवछत्रपती. इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर आणि मातीच्या कणावर राज्य घडवणारा तो शिवछत्रपती. आयुष्यात येणे हा नशिबाचा भाग आहे, मृत्यू येणे हा काळाचा भाग आहे, पण 350 वर्ष ही रयतेच्या मनात राहणं हा नशिबाचा भाग आहे. धन्यवाद. मुघलांचा तो बाप होता, झुकला नाही कोणासमोर, मुघलांचा तो बाप होता. सूर्याप्रमाणे तेज दिसणारे व्यासपीठ, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे परीक्षक आणि चांदण्याप्रमाणे चमकणाऱ्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, माझे नाव खुशी आहे. सर्वांना माझा नमस्कार. आज 19 february शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराज हे एक आदर्श व महान राजा होते. त्यांचा जन्म 19 february 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले व आईचे नाव जिजाबाई असे होते. छत्रपती शिवाजी महाराज हे
मराठ्याची देशाला लाट आणली भगव्याची, म्हणूनच तर आम्ही म्हणतो जय भवानी जय शिवाजी. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज मी युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावर दोन शब्द बोलणार आहे. ते तुम्ही शांतचित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. नद्या नाले तुडुंब भरले तर सर सागराची येईल का? अनेक काजवे जरी चमकले प्रकाश सूर्याचा होईल का? अनेक नगारे जरी वाजले ध्वनी मेघांचा होईल का? आणि लाखो राजे जन्मास आले तर सर शिवरायांची येईल का? सर शिवरायांची येईल का? झोपलेल्यांना जागे करणारा, मोडलेल्यांना उभे करणारा, वाकणाऱ्यांच्या पाठीचा कणा ताठ करणारा जिजाऊंचा छावा युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांना माझा मानाचा मुजरा. युगपुरुष कोणाला म्हणावे? युगायुगांवर ज्यांचा काळाचा ठसा उमटतो तो युगपुरुष. युगायुगांपासून चालत आलेल्या अनिष्ट प्रथांना संपवतो तो युगपुरुष. अशा कोणत्याही पैलूने विचार केले असता शिवराय हे युगपुरुषच ठरतात. जरा 17व्या
एकच तो शिवछत्रपती. 19 february 1630 हा सोन्याचा दिवस. या मंगलदिनी महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील शिवनेरी किल्ल्यावर एका सिंहाचा जन्म झाला. तो सिंह म्हणजे छत्रपती शिवाजीराजे भोसले होय. ते शहाजीराजे आणि जिजाऊंचे पुत्र होते. शिवराय लहानपणापासूनच अत्यंत हुशार व चाणाक्ष बुद्धीचे होते. माता जिजाऊंनी शिवरायांना उत्तम संस्कार.
म्हणजेच हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. त्यानिमित्ताने मी आपणासमोर थोडक्यात माझे मनोगत व्यक्त करणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे ही माझी नम्र विनंती. निश्चयाचा महामेरू, अखंड स्थितीचा निर्धारू, बहुत जनासी आधारू, श्रीमंत योगी, हिंदवी स्वराज्य संस्थापक, प्रौढ प्रताप पुरंदर सिंहासनाधीश्वर योगीराज राजाधिराज योगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 395व्या जयंतीनिमित्त महाराजांना कोटी कोटी प्रणाम व.
गाजते. मुजरा माझा रयतेच्या राजाला, ज्याच्या भक्तीला जोड नाही, शौर्याला तोड नाही, जो अथांग आहे सागरा समान, ज्याच्या छत्रा म्हणजे आभाळा समान, जो त्या शौर्याची शान, मराठी मनातला धगधगता स्वाभिमान, ज्याचं काळीज आहे सह्याद्री, त्याला शंभूचा अभिमान. महाराष्ट्राच्या देवाला दिलं पहिलं स्थान, मराठ्यांचा भगवा.
तर मित्रांनो, आपण आज छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करत आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांविषयी महाराष्ट्रामध्ये बहुतांश सर्वांना माहीतच आहे. छत्रपती शिवराय कोण होते आपल्याला हे सांगायची गरज नाही. तर मित्रांनो, मी तुमचा जास्त वेळ न घेता बेसिक काही तुम्हाला छत्रपती शिवरायांच्या लाईफमधील काही अशा प्रसंग किंवा त्यांच्याकडनं आपल्याला काय शिकता येईल आणि आपल्या लाईफमध्ये आपल्याला काय उतरवता येईल हे या ठिकाणी मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण बघणार आहोत की छत्रपती शिवरायांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावरती झाला आणि छत्रपती शिवरायांचा जन्म झाला आणि या ठिकाणी स्वराज्याचं एक जे स्वप्न होतं रयतेच्या मनामध्ये, ते कुठेतरी जसा एका बीमधनं एक वटवृक्ष निर्माण होतो तसं शिवरायांच्या जन्माने स्वराज्याचं स्वप्न हे हळूहळू साकार होण्याच्या दिशेने जात होतं. तर मित्रांनो, छत्रपती शिवराय हे बालपणापासूनच अत्यंत कुशल बुद्धिमत्ता आणि अत्यंत कौशल्य असलेले असं व्यक्तिमत्व होते. छत्रपती शिवरायांना बालपणापासूनच आपलं जिजाऊंनी संस्कार द्यायला सुरुवात केली. ते शस्त्रकला, युद्धकलेमध्ये ते कसे प्रवीण होतील या ठिकाणी जिजाऊंनी त्यांच्यावरती बालवयातच संस्कार घडवायला सुरुवात केली. जिजाऊंच्या संस्कारामुळे छत्रपती शिवराय इथपर्यंत पोहोचू शकले. तर बालपणामध्ये शिवरायांना अशा अनेक प्रकारच्या युद्धकला आणि शस्त्रकला शिवरायांनी अवगत करून घेतल्यात आणि खूपच कमी अशा वयामध्ये, वयाच्या अवघ्या 16व्या वर्षी शिवरायांनी आपल्या मावळ्यांना सोबत घेऊन वयाच्या 16व्या वर्षी शिवरायांनी तोरणा किल्ला जिंकून काढला. तर मित्रांनो, आपण वयाच्या 16व्या वर्षी आपण खूपच म्हणजे तितकं अवेअर नसतो, अवेअरनेस सुद्धा आपल्यामध्ये नसते वयाच्या 16व्या वर्षी, परंतु ध्येय प्राप्तीसाठी शिवरायांनी वयाच्या 16व्या वर्षी एवढं कर्तृत्व गाजवून दाखवलं. तर ही आपल्या युवकांसाठी आणि तरुणांसाठी अभिमानाची आणि आदर्शात्मक गोष्ट आहे.
तर मित्रांनो, छत्रपती शिवरायांनी इतकं मोठं जी आपण सेना बघतो, कुतुबशाही असेल आणि अनेक प्रकारच्या त्या मुस्लिम सत्ता, त्यांचं अनेक मोठ्या प्रमाणाचं जे सैन्य होतं, तर या सैन्यांपासून आणि यांच्या विचारधारेपासून आणि जनतेवरती होणाऱ्या अन्यायापासून जर का यांचं संरक्षण करायचं असेल तर शिवरायांना गरज होती युद्धाची. आणि युद्धासाठी खूप सारे सैनिक आणि एवढ्या ॲक्च्युली त्या एवढ्या मोठ्या सैन्यासमोर शिवरायांना लढणं म्हणजे शक्य नव्हतं. परंतु शिवरायांजवळ जी युद्धकला होती तिला आपण म्हणतो गामिनी कावा. तर शिवरायांनी या गामिनी कावा या युद्धकलेच्या माध्यमातून त्या ठिकाणी या प्रचंड मोठ्या अशा सैन्याचा सामना केला आणि छत्रपती शिवराय हळूहळू आपलं संपूर्ण साम्राज्य, जसं की सह्याद्रीपासून ते इकडे नागपूरपर्यंत आणि उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र अशा संपूर्ण म्हणजे दक्षिण भारतापर्यंत छत्रपती शिवरायांनी आपल्या साम्राज्याचा विस्तार केला. छत्रपती शिवाजी महाराजांनी अत्यंत लहान वयापासून जो साम्राज्याचा विस्तार केला तो खरोखरच खूप गौरवास्पद आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे छत्रपती शिवरायांचा दृष्टिकोन. छत्रपती शिवरायांचा जो दृष्टिकोन होता तो ॲक्च्युली कसा होता? तर छत्रपती शिवरायांचा आपण प्रथम बघणार आहोत महिलांप्रतीचा दृष्टिकोन. छत्रपती शिवराय ज्याही वेळेला कुठलं युद्ध लढायचे त्यावेळेला छत्रपती शिवरायांना ज्या युद्धामध्ये जे हरलेले राजे आहेत, जे पराभव त्यांचा झाला आहे, सर्वप्रथम छत्रपती शिवराय तेथील जेवढ्याही स्त्रिया असतील त्यांना माता आणि बहिणीप्रमाणे वागणूक द्यायचे. छत्रपतींना त्यांच्या याच्यामध्ये जी एक स्त्री होती मुस्लिम, तर छत्रपती शिवरायांनी त्या स्त्रीला साडी आणि चोळी देऊन छत्रपती शिवरायांनी तिला परत पाठवलं. हे कुठून शिकले शिवराय? तर हे शिकले माता जिजाऊकडनं. तुम्ही सर्व माता जिजाऊच आहेत, तुम्ही येणारी पिढी घडवू शकतात. कारण की मुलगा सर्वात जवळ जर राहत असेल बालपणापासून तर कुठं राहतो? आपल्या आईच्या जवळ. आईच मुलांना संस्कार देऊ शकते आणि घडवू सुद्धा शकते. याचप्रमाणे जिजाऊंनी छत्रपती शिवरायांना जो महिलांप्रतीचा जो दृष्टिकोन आहे तो महिलांप्रतीचा दृष्टिकोन छत्रपती शिवरायांमध्ये जर निर्माण केला.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
राहू दे.
पती, गज अश्वपती, भूपती, प्रजापती, सुवर्णरत्न श्री.
योगा त्या साईडला जा तुम्ही.
करेटा लावलं.
महाराष्ट्राचे राजे शिवछत्रपती शत्रूंशी नडले, नडले स्वराज्यासाठी. धन्य झाली त्या युगपुरुषाने महाराष्ट्राची माती, महाराष्ट्राची माती. आज 19 february, आज अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत आणि हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी यांचं देखील मी आज स्वागत करते.
गणपती, गणाश्वपती, भूपती, प्रजापती, सुवर्ण रत्न श्रीपती, धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, महाराजाधिराज श्री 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 श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराज, शिवाजी महाराज की.
माता पिता कुलस्वामिनी पावली, धन्य माय जिजाऊ राजमाता प्रसवली. घडविण्या इतिहास संत मूर्ती प्रगटली, अवतीर्ण धरेवरी येई राया ते सीताराया, आरती शिवराया.
महाराज हे आदर्श राजे होते. त्यांचा जन्म 19 february 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. शाहिस्तेखान, औरंगजेब यासारख्या शत्रूंना पराभव केले. वा म्हणजे वाघ आणि जी म्हणजे जीवनभर. जीवनभर वाघासारखे जगणारे शिवाजी हे जनतेच्या 1680 छत्रपती शिवाजी महाराज काळाच्या पडद्याआड गेले.
घेतली. त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांनी छत्रपतीने अफजल खान, औरंगजेब अशा बलाढ्य शत्रूंचा पराभव केला.
जिजाबाई आणि वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले होते. छत्रपती शिवाजी महाराज हे एक शूर आणि आदर्श राजे होते. छत्रपती त्यांनी
सवारीत फिरत होता मर्द मराठ्यांचा वाघ, मर्द मराठ्यांचा वाघ. आमच्या छातीत धडकी होती, आमच्या छातीत राम. यौवनाच्या छातीत धडकी होती, आमच्या छातीत राम.
वारघात गाड्या बाळावरी शिवबा राज ए माझ्या शिवबार, ए माझ्या राजार, ए माझ्या शिवबा.
2025 म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती. त्यांच्या जयंतीबद्दल मी काही दोन करून गेला, इतिहासाच्या पानामध्ये नाव आपले कोरून गेला. जो 65 किलोची तलवार चालवतो त्याचं नाव येसाजी. जो 2000 मुघलांशी एकटा लढतो त्याचं नाव बाजी. जो मराठे घेऊन 30,000 मुघलांना पळवतो त्याचं नाव रामजी. आणि जो सर्वांना एकत्रित आणून स्वराज्याची निर्मिती करतो त्याचं नाव छत्रपती शिवाजी महाराष्ट्र.
सर्वांना शिवाजी महाराजांची जनता त्रस्त होती. Mother name was Jijabai. He was born on 19 February 1630. He won many forts. He won many forts. He built a powerful navy and is also known as the father of Indian Navy.
When they are adult, they make their own enemy. In their enemy, they have many.
February 1630 Shivneri Fort in Maharashtra. His father name was Shahaji Bhosle and mother name was Jijabai. Equality and justice. He respect all religions. Thank you.
Chhatrapati Shivaji Maharaj यांची जयंती. ही जयंती आपण सर्व मोठ्या उत्साहाने साजरा करतो. वर्षी रायेश्वराच्या मंदिरात मावळांसह जाऊन स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली.
शिवाजी महाराज हे पराक्रमी व धाडसी रयतेचे राजा होते. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म 19 february 1630 रोजी महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यात शिवनेरी.
साखर शुभाच होणार, निशाण भगवे भुवर फडके, शत्रूचे मग काढीत धडके, निशाण भगवे लढणार, साखर शुभाच होणार.
राजे होते. यांनी मराठा समाजाची स्थापना केली.